नमस्कार, मी priya kahar बातमीपत्रात आपले स्वागत करते. आपण पाहत आहात झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया breaking बातमी. बीड जिल्ह्यातील माजलगाव धरण परिसरातील मच्छीमार हा गोरगरीब व अशिक्षित असून नदीकाठी भटकंती करून व मासेमारी करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतो. त्यांच्या मुलाचे शिक्षणही याच व्यवसायावर अवलंबून आहे. पण माजलगाव येथील ठेकेदार व त्यांचे गुंड या गोरगरीब मच्छीमारांजवळील मासे हिसकावून घेऊन त्यांना नाहक त्रास देतात. एवढेच नव्हे तर त्यांच्यावर खोटे गुन्हे सुद्धा दाखल करतात, असा आरोप येथील स्थानिक मच्छीमारांनी केला आहे. या प्रकरणावर प्रशासनाने तातडीने कारवाई करावी व येथील मच्छीमारांवर होत असलेला अन्याय दूर करावा, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात तीव्र आंदोलन केले जातील, असा इशारा मच्छीमार समाज संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. यावर स्थानिक मच्छीमार भीमा गैरे यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
माजलगाव जलाशयावरील मी स्थानिक मच्छीमार भीमा विष्णू गहिरे. स्थानिक माजलगाव जलाशयावर सध्याच्या परिस्थितीमध्ये स्थानिक मच्छीमार व ठेकेदार यामध्ये फार मोठा वाद चालू आहे व माजलगाव जलाशयावरील अन्याय होत आहे. हा प्रकार सर्व बीड जिल्ह्याला माहीत आहे. परंतु या प्रकाराविरुद्ध स्थानिक मच्छीमारांनी प्रत्येक कार्यालयाला निवेदन, अर्ज, उपोषणे केले आहे व आंदोलने देखील केलेले आहे. परंतु सर्व मच्छीमारांची या कार्यालयाने कुठेही दखल घेतलेली नाही. याकरिता माजलगाव जलाशयाचा ठेका ज्या ठेकेदाराला दिलेला आहे, परमेश्वर किसन अनिल या ठेकेदाराने बेकायदेशीररित्या उपठेक्याने परमेश्वर किसन अनिल यांनी उपठेकेदार अर्जुन विठ्ठल नाईक नवरे व उद्धव नाईक नवरे या गुंड प्रवृत्तीच्या लोकाला उपठेक्याने माजलगाव जलाशय चालवण्यासाठी दिलेला आहे. या उपठेकेदाराचे पालतू गुंड माजलगाव जलाशयावरील स्थानिक मच्छीमारांनी जो 1 किलो 2 किलो मासेमारी करून आणलेले आपल्या रोजीरोटीसाठी आणलेले मच्छी विक्री करण्यासाठी जर नेले तर तो त्यांच्या पालतू गुंडाकडून या स्थानिक मच्छीमारावर मारहाण करतो, खोटे पोलीस केसेस करतो. आम्ही सर्व मच्छीमारांनी प्रत्येक वेळेस आंदोलने, उपोषणे, निवेदन केलेले आहे. परंतु सध्या नाईलाजास्तव आम्ही 26/1/2019 रोजी माजलगाव जलाशयावर नाईलाजास्तव जलसमाधी घेण्याचा निर्णय केलेला आहे. यामध्ये आमच्या प्रमुख मागणी आहे, माजलगाव जलाशयाचा सन 2015 ते 2020चा माजलगाव जलाशयाचा बेकायदेशीररित्या चालवण्यात येणारा तलाव ठेका रद्द करण्यात यावा व मच्छीमारावर अन्याय करणारा ठेकेदार परमेश्वर किसन अनिल व अर्जुन नाईक नवरे व उद्धव नाईक नवरे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व मच्छीमारावर जो खोटे पोलीस केसेस केलेले आहे ते केसेस रद्द करण्यात यावं व माजलगाव जलाशयावर उपठेकेदार यांनी परप्रांतीय मच्छीमार आणून बेकायदेशीररित्या मत्स्य जीवनाचा उपसा चालू केलेला आहे, त्या परप्रांतीयावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. याकरिता मी स्थानिक मच्छीमार भीमा विष्णू गहिरे. जय हिंद.